आता माझं आत्ता दुखतंय समजा, मला आत्ता दवाखान्यात न्यावं लागेल ना, 6 महिने नेलं जगन का मी? मी म्हणतोय शेतकऱ्यांना पुन्हा एकदा डाव फडणवीस साहेबांनी साधला, पद्धतशीर फसवलं. आता माझं आत्ता दुखतंय समजा, मला आत्ता दवाखान्यात न्यावं लागेल ना, 6 महिने नेलं जगन का मी? तसंच शेतकऱ्यांना आज मदतीची गरज आहे. आज त्याचं रान वाहून गेलं, पीक वाहून गेलं, त्याच्या लेकरा बाळाच्या तोंडात घास येणार होता तो गेला. दिवाळीच्या दिवशी गोड अन्नाचे 2 घास, सोयाबीन विकून कापूस विकून आम्ही त्याला गोड घास देणार होतो, कपडे घेणार होतो, सगळं वाहून गेलं. आता मदतीची गरज आहे फडणवीस साहेब, तुमच्या बोलबच्चन, तुमच्या आश्वासनानं आमच्या शेतकऱ्याचं पोट नाही भरणार. शेतकऱ्यांना 100% फसवलंय. आता कर्जमुक्तीची गरज आहे, आता नुकसान भरपाईची गरज आहे अर्जंट. आता पीक विम्याचे ट्रिगर सुरू करणं गरजेचं आहे. म्हणजे तीन तीन वर्षाचं रखाडलेले त्यांच्या ती माघारी येतील. तुम्ही ते सगळं सोडून दिलं. 6 महिन्यांनी करू आणि 1 वर्षांनी करू, 1 वर्षांनी काय करायचं आणि त्या कारणात काय आणि यांचं काय खरं आहे? मी तर म्हणतो ती समिती फमिती ना ती पहिली रद्द करा. समित्या माहीत इतक्या कुणी नाही बघितल्या. 2 वर्षात इतक्या समित्या आल्या, कुंकड गेल्या, नुसत्या वाचित्याच त्या वाची खुर्च्या मोडल्या बा त्यांच्या बसलेल्या, पण त्यांनी का वाचिलं नाही आणखी. हे सगळं खोटं आहे. पंचायत होईन दादा, तुम्हाला सांगतो मी. आता उभा करायला जावा तर फडणवीस साहेबाकडे एक टीम आहे, ते सोशल मीडियावर बुळबुळ करणारी. ते म्हणणार यांना त्यांचं मान्य नाही, म्हणजे ते अर्धे फोडणार, आमच्या इकडं म्हणजे पसरून देणार. त्याला नेरेटिव्ह सेट करायला, गैरसमज पसरायला देवेंद्र फडणवीस साहेब इतका हुशार माणूसच नाही. हा, तुमच्या तुमच्या सुद्धा इचकून देऊ शकतो तो असा माणूस. हो ना, माया अर्धी इचकून दिली ती, पण मी लय निभार लागलो प्रामाणिक म्हणून आमचं जुळलं. हे रिअल आहे, मी बोलतो ते पोटातून खरं बोलतो, प्रामाणिकपणाने बोलतो. पुन्हा काय करायला जावं तर ते पुन्हा म्हणणार आम्ही देत होतो कर्जमुक्ती, यांना जमतच नाही, आम्ही भरपाई देत होतो, यांना जमतच नाही. मुद्दाम राजकारण करायचं, पुढे आणून टाकणार राजकारणापाशी, त्यांना वेगळं सांगणार यांचं नेतृत्व मान्य नाही, असं बातम्या पसरणार. म्हणजे कुणाचं बच्चे भाऊचं त्यांचं, त्यांना दुसरं आंदोलन ठेवायचे काय करायचं, म्हणजे असा सुद्धा डाव होऊ शकतो. पण जर शेतकरी म्हणले पाठ्य उतारणार, मग ना सळके पळत करतो यांना, कसं काय ठेपायला येत नाही, ते होऊ शकतं असं ही मला शंका आहे, ते करू शकतात. पण शेतकऱ्यांना प्युअर फसवलं आणि ते आम्हाला आता मान्य नाही.
महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या या निर्णयाने मनोज जरांगे यांनी नाराजी व्यक्त केली. तर कर्जमाफीसाठी आंदोलन करणारे बच्चू कडू यांनी अशी प्रतिक्रिया दिली की सरकारने आम्हाला योग्य वेळ आणि तारीख दिली आहे, आम्ही तारखेसाठीच आलो होतो, आम्ही समाधानी असल्याचं मत बच्चू कडू यांनी व्यक्त केलं. तर बच्चू कडू यांनी असंही सांगितलं की जूनपर्यंत वाट पाहू, तारीख आल्यावर सांगू. जर सरकारने शेतकऱ्यांना फसवलं तर पुढे काय करायचं हे आम्ही ठरवलेलं आहे. त्यांनी जर निर्णय मागे घेतला तर पुढची योजना आमच्याकडे आहे. तर मनोज जरांगे यांच्या मताशी व बच्चू कडू यांनी घेतलेल्या निर्णयावर तुम्ही सहमत आहात का? कमेंट करून नक्की सांगा. आपल्या मराठी चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट केलं असेल तर सबस्क्राईब करणे विसरू नका.